महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय श्री अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
भारताचा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन शिवाजी पार्कवरून.
भारतीय प्रजासत्ताक दिवस हा भारताच्या प्रजासत्ताकात दरवर्षी सव्वीस जानेवारी रोजी पाळला जाणारा राष्ट्रीय दिन आहे. याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताचे संविधान समितीने सव्वीस नोव्हेंबर इसवी सन एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारले व सव्वीस जानेवारी इसवी सन एकोणीसशे पन्नास रोजीपासून भारतीय संविधानात अंमलात आणले. भारताच्या राष्ट्रध्वजाचे आरोहण होऊन त्याला वंदना दिली जाते. भारताचे राष्ट्रगीत म्हटले जाते आणि आदर व्यक्त केला जातो. हा दिवस आपल्या देशातील सुवर्ण दिन आहे. या देशाची प्राप्ती हजारो देशभक्तांच्या बलिदानातून झाली.
याच ठिकाणाहून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी भाषण केले होते, त्याच्यामुळे तिकडून फोटो काढण्याची सगळ्यांची घाई.
या दिवशी शाळा महाविद्यालयांमध्ये भाषणांचे कार्यक्रम व ध्वजारोहणाचे आ-, का-, कार्यक्रम इथे आयोजित केले जातात. हा व्हिडिओ काही कारणास्तव थोडा लेट येतोय, यासाठी मी तुमची जाहीर माफी मागतो.
चलचित्र सव्वीस जानेवारीला इथे शिवाजी पार्कच्या ग्राउंडवरती असलेले हे चलचित्र आहे.
या कार्यक्रमात महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या विषयांबद्दल चित्ररथ होते.
माझा अभिमान.
कोकण पर्यटन, एनर्जी, कचरा, मराठीपण हे सगळे विषय या चलचित्रातून येथे दाखवले गेले आहेत. भारताचा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन शिवाजी पार्कमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते झाला. कार्यक्रम सर्व मान्यवरांच्या भाषणानंतर यथासांग कार्यक्रम संपल्यानंतर सर्वसामान्य जनतेला ते शिवाजी पार्क मोकळे केले गेले व तिथे गेल्यावरती प्रत्येकजण त्या ठिकाणची एक आठवण म्हणून सर्वांसोबत सोबत सर्वांसोबत फोटो काढणे, तिकडचे शूट व्हिडिओ शूट करणे प्रत्येक सर्वसामान्य माणूस तिथे गेल्यावरती त्या सैनिकांबरोबर फोटो काढायला त्यांचा मोह आवरत नव्हता. ज्या तिथून देवेंद्र फडणवीस यांनी भाषण केले त्या ठिकाणी जाऊनसुद्धा लोकांनी फोटो काढले. तर हा कार्यक्रम संपल्यानंतर सर्वजण आपापल्या घरी जातात, पण आपण ज्या ठिकाणी जाऊ शकत नाही त्या ठिकाणी आपण जाऊन तो ध्वजारोहण जिकडे होतो ती जागा आणि जे चलचित्र आपण लांबून बघतो ते आपण जवळून बघ आपल्यास बघायला मिळतात. ती एक वेगळीच मजा असते. आणि प्रत्येक म्हणजे आणि सगळेच लहान लहान मुलं तिकडे त्या रथावर चढून फोटो काढत होते, आपली इच्छा पूर्ण करत होते.
वेगवेगळे इथे चित्ररथ असे आपणास बघायला मिळतात. जवळून बघण्याची संधी लोकांनी सोड त्याला जवळून बघण्याची संधी आपणास भेटते आहे.
तर यावर्षी कोणी ही ही संधी चुकवली असेल तर पुढच्या वर्षीपासून तुम्ही तो शिवाजी पार्कच्या कार्यक्रमाला तुम्ही जा. त्या कार्यक्रमानंतर झाल्यानंतर तिकडे थोडा वेळ अर्धा तास थांबा, तिकडचं वातावरण बघा, तिकडे तिथली त्या सैनिकांबरोबर, पोलिसांबरोबर, आर टी ओ सगळ्यांबरोबर तुम्ही एक फोटो काढा.
हिंद दी चादर.
चला तर जास्त हा मोठा माझा व्हिडिओ मी हो करत नाही, जे आहे ते तुमच्यासमोर दाखवतो आणि आपण भेटू माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.
तर आज प्रजासत्ताक दिन खूप उत्स्फूर्तपणे सगळ्यांनी साजरा केला. तर ह्या दिवशी पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी लोकांच्या मनामध्ये जे देशभक्तीचं प्रेम उतरू राहतं ते असंच सदैव वर्षभर म्हणा की आयुष्यभर त्यांच्या मनात असंच ठेवत राहो. प्रत्येकाने आपल्या मनामध्ये या देशाचा अभिमान रा- राखला पाहिजे, या तिरंग्याची शान आपल्या मनात ठेवली पाहिजे. भारत माता की जय.